आज पाच दहा दोन हजार पंचवीस वार रविवार, आपण आलो आहे कन्नड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या टोमॅटोच्या लिलावासाठी. आज दुपारचे वाजले तीन, तीन वाजेचा लिलाव आपण संपूर्ण कव्हर करणार आहे.
ये माल काढला तुम्ही वस्तू त्याच माल मध्ये निघाला पाहिजे, नाही तो तिथे पैसे कमी होईल बरं का.
अजूनही व्हिडिओला जर नवीन असाल, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच येईल. उजव्या बाजूला काळा टिपका आहे, त्याला टच करा आणि सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण पुढे लिलाव चालू करू.
किलो के बीस, बीस एक बीस दोन, साडे बीस एकवीस, एकवीस रुपये, साडे एकवीस, साडे एकवीस रुपये ना बोल. तीन बार गेले. वो गलत काम मैं नहीं करूँ, ये वो गलत काम मैं नहीं करूंगा. साढ़े अठारह रुपये, उन्नीस, साढ़े उन्नीस, बीस, साढ़े बीस, इक्कीस, साढ़े इक्कीस, बाईस, साढ़े बाईस, तेईस, साढ़े तेईस, साढ़े तेईस राहुल सर गेले. ए पालटे मारे, ए बस बस बस, जरा दूर दूर खड़े जाओ, सरक जाओ, अरे आओ दूर दूर. भैया आपका कितने? हाँ टोटल बोल दो. ये देख लो माल देख लो, चार लाट है, एक सौ तेईस के लाट बोलो.
राहुल राणे पुकार बोल काय
राहुल राणे,
पुकारो ना.
राहुल राणे कुठे? राहुल राणे, ओ राहुल राणे, एक दो तीन चार लाख, चार का लाट बोलो. पूर्ण किती है वो? एक सौ तेईस का लाट बोलो. पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह चार ठिकाणी, अठारह चार ठिकाणी, उन्नीस, साढ़े उन्नीस, बीस, साढ़े बीस, साढ़े बीस, इक्कीस रुपए, साढ़े इक्कीस रुपए, बाईस रुपए, बाईस रुपए मौली कर रहे. गाड़ी छूटा तुमको कितने हो? बोलो तीस का लाट बोलो. पंद्रह रुपए, साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े सोलह, साढ़े सोलह, सत्रह, साढ़े सत्रह, अठारह, साढ़े अठारह रुपए लिखो राहुल सर.
काही शेतकऱ्यांच्या आपण मुलाखती घेतोय.
किती कॅरेट होता देवगावला मार्केट?
याच्यावरून आपल्याला अंदाज कळणार आहे सध्या
देवगावला आता व्यापार नाही राहिले.
इकडे झाले सर.
परिसरात लागवड किती आहे,
किती तोड्यात माल आहे?
पाचव्या.
सध्या प्लॉटची स्थिती कशी आहे आणि
किती लावेल? किती लावेल?
एक एकर.
काय दर राहिला आणि काय मनस्थिती शेतकऱ्यांची आज प्लॉटविषयी.
आणि पैसे झाले त्या प्लॉटचे? काय गेलता
तर आपण काही आपल्या मुलाखती ते आपण संपूर्ण बघा, त्याच्यावरून आपल्याला थोडासा
त्याला पंचवीस
पंचवीस रुपये देवगाव मार्केटला का?
अंदाज कळणार आहे की समोर काही येत येत्या काही दिवसामध्ये काय काय दर राहतील, कसे दर राहतील.
सध्या प्लॉटची स्थिती कशी गेल्या
तर चला जाणून घेऊया पुढे.
पावसामुळं? नाव काय तुमचं?
संतोष करडे, देवगाव रंगारी.
गाव? धन्यवाद भाऊ. काय गेला भाऊ?
साडे पंधरा.
साडे पंधरा रुपये. किती तोड्याचा होता? ठीक आहे ना, तुमचं काम चालूच आहे. दुसऱ्या तोड्याचा होता?
हा.
टाका टाका. कुठून आले?
हेवर खेडा गौताळा.
किती लावेल?
अं, पाऊन एकर आहे, तीस गुंठे.
अच्छा, दुसऱ्या तोड्याचा आहे ना?
हा.
बरं, सफरचंद माल आहे बिलकुल.
हा, फुकट भाव विकतो ना पण सफर.
पंधरा रुपये समाधान नाही आहे.
सगळे स- आज आजचे बीट तसेच झाले जवळपास. आवक जरा जास्त आहे ना.
आवक ज्यादा आहे ना आज.
प्लॉटची स्थिती कस काय? हाय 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 हाय.
हा?
प्लॉटची स्थिती कस काय?
प्लॉटची स्थिती चांगली आहे.
तुमच्याकडे लागवड किती सध्या?
लागवड ज्यादा आहे आमच्याकडे सध्या.
पंधरा रुपये. हम्म. नाव काय म्हणले?
सचिन काळे.
गाव?
हिवरखेडा गवताळा.
हिवरखेडा गावताळा. लागवड कस काय तुमच्याकडे?
लागवड भरपूर आहे. प्लॉट फेल आहे.
प्लॉट फेल झाले.
हा.
हा आपला दुसऱ्या तोड्याचा माल आहे.
हा.
शाहू व्हरायटी.
सौ व्हरायटी.
पंधरा रुपये गेलाय.
साडे पंधरा.
साडे पंधरा रुपये.
हम्म.
अं, समाधान आहे?
मग आता काय करणार आहे? खर्च तर वसूल करणे.
जाऊ द्या, आवक वाढवाय म्हणून, नाही तर एक दोन रुपये झाले असते.
हा.
चालेल, ठीक, धन्यवाद भाऊ.
हा.
हा काय भाव गेला?
अठरा रुपये.
सरसकट अठरा आहे की काय कमी?
नाही नाही, तेरा रुपये.
हा तेरा आहे का?
तो अठरा आहे.
हा अठरा रुपये.
तो तो आहे अठरा.
तो अठरा आहे आणि हा तेरा आहे.
हा, हे तेरा.
आणि हा
दोन्ही बी, दोन्ही तेरा.
कुठून आले तुम्ही?
दर्गा पाडळी.
किती लांब आहे तुम्ही?
पहा, चाळीस किलोमीटर.
चाळीस किलोमीटर. किती लागवड आहे तुमची?
आमची का आता एक एका अर्धा अर्धा काही एक एक एकर आहे.
किती वक्कल? तीन वक्कल आहे का?
तीन वक्कल आहे.
काहीच तेरा रुपये गेला आणि काहीचा अठरा रुपये.
सहा अठरा रुपये. हा.
समाधानी?
नाही,
काय जायला पाहिजे नव्हता?
बरोबर तर जायला पाहिजे होता ना, मालाला काय अडचण आहे?
हा, बरोबरीत जायला पाहिजे नव्हता.
मग चांगला माल चांगला आहे ना,
चांगला माल आहे, बरोबरीत जायला पाहिजे नव्हता.
काय अडचण आहे मालाला?
शाहू आहे ना?
हा, शाहूचे.
प्लॉट कस काय सध्या?
प्लॉट चांगले आहे.
पाऊस कस काय तुमच्याकडे?
पाऊस भरपूर आहे.
नाही, वेळेवर येतो आम्ही.
नाही राहते ना. नाही नाही
अं, आपले व्हिडिओ बघत असता का?
नाही
Great farming M H twenty
नाही आमच्या याच्यावर.
सबस्क्राईब करून घ्या. आपण डेलीचे अपडेट देत असतो पहिल्या वाहनापासून शेवटच्या वाहनापर्यंत.
हा हा चालेल ना.
चालेल, ठीक, धन्यवाद. नाव काय तुमचं?
हो, योगेश आयवाड, पाडळी.
गाव? ठीक, धन्यवाद भाऊ. सतरा रुपये गेला.
हा,
कुठून आली?
खातखेडा.
किती लावेल होता?
वीस गुंठे.
वीस गुंठे.
हा,
किती वक्कली?
चार.
चार वक्कली.
सरसकट गेला?
नाही, पस्तीसचा लॉट गेला सतरानं
नाही, या
हा,
आणि बाकीचा सरलागड गेला बारा रुपये.
बारा रुपये गेला.
पाच रुपये कमी ना.
हा
अच्छा अच्छा. हा काय गेला?
हा बारा.
हा बारा गेला.
सतरा रुपये कोणता आहे?
मध्ये.
हम्म. हा सतरा रुपये गेला. शाहू आहे ना?
हा,
किती वेळ तोड्याचा माल होता हा?
हा दुसरा तोडा आहे.
दुसरं टोळ.
हा किती लावेल आहे?
हा दहा गुंठे.
दहा गुंठे आहे का?
हा, हेच आहे.
कोणाचा आहे हा? तुमचा आहे का?
हा
ते दे.
नाही नाही, बोला बोला, काय हरकत नाही. सतरा रुपये गेला आहे ना?
हा
आणि प्लॉट कसं काय सध्याला?
प्लॉट बिघडेल.
सध्या बिघडेल आहे.
हा
पहिल्या तोड्याचा माल आहे ना?
दुसरा दुसरा
दुसऱ्या तरी बिघडला.
हा
पाण्याची स्थिती,
लय पाऊस झाला का?
हा
पाण्याची स्थिती लय झाली आमच्याकडे.
चालेल, ठीक, धन्यवाद. हा, गाव कोणतं?
पाणी लय झालं. खातखेडा.
खातखेडा.
हातखेडा.
हा,
आणि तुमचं नाव?
किशोर पवार.
किशोर पवार.
किशोर पवार.
हा, विशाल बनकर.
चालेल, आपल्या चॅनलला डेलीची अपडेट असते, सबस्क्राईब करून घ्या. ग्रेट फार्मिंग एम एच वीस. चालेल, ठीक, धन्यवाद भाऊ.
काय भाव झाला हो? हा या ना, सतरा रुपये झाला.
सतरा सतरा रुपये. हो.
कितव्या तोड्याचा आहे?
तिसरा.
तिसरा तोडा.
हम्म.
किती कॅरेट होता?
चौऱ्याऐंशी कॅरेट.
कुठून आले? कुठून आले?
हातनूर.
अच्छा, सतरा रुपये गेला. समाधानी?
सतरा समाधान.
चांगले दर भेटले ना?
हो.
सध्या आवक जरा जास्त आहे. प्लॉट कसं काय सध्या?
आवक जास्त आहे. प्लॉट एक नंबर आहे, प्लॉटचं काही टेन्शन नाही.
किती लावेल?
ते सव्वा एकर आहे.
काय नाव तुमचं?
विशाल कोल्हार.
गाव? गाव हातनूर.
हातनूर.
धन्यवाद भाऊ. रुपये कोण घेतला? जाऊ दे. कुठून आले? कुठून आले? करंजखेड. किती कॅरेट आहे? किती तोड्याचा आता? दुसऱ्या तोड्याचा आहे. साडे सोळा ना? सर धन्यवाद. साडे सोळा रुपये. साडे सोळा.
साडे सतरा, अठरा, साडे अठरा, उन्नीस, साडे उन्नीस, वीस रुपये, साडे वीस रुपये, एकवीस रुपये, साडे एकवीस रुपये, बावीस, दोन ठिकाणी, साडे बावीस रुपये, तेवीस रुपये, साडे तेवीस रुपये, साडे तेवीस रुपये, तीन रुपये गेले.
साडे तेवीस रुपये. साडे तेवीस रुपये घ्या बा.
पाच.
साडे तेवीस रुपये. साडे काय भाव गेला?
साडे तेवीस रुपये.
किती कॅरेट आहे?
एकशे पाच.
एकशे. किती तोड्याचा आहे माल?
चौथा.
माल खूप छान बनवला राव तुम्ही.
हो.
आजच्या मंडीत बहुतेक टॉपचे रेट असतील तुमचे. साडे तेवीस रुपये.
टॉपचे रेट. हो.
कुठून आले तुम्ही?
शिरसगाव.
शिरसगाव. मामाचं गाव आहे शिरसगाव.
हा.
अं, नाव काय तुमचं?
दिनेश कांतीलाल मरमट.
दिनेश कांतीलाल. रस्त्यावरच घ्या तुमचा प्लॉट बी.
हा, रस्त्यावर.
पहिला तोडा आहे ना?
नाही नाही, चौथा.
दुसरा चौथा आहे, तरी पण चांगला.
हा.
किती लावेल?
तीस गुंठे.
सध्या प्लॉटची स्थिती कस काय?
हिरवगार आहे.
अच्छा, अजून निघेल मग एवढाच.
अजून भरपूर निघाल.
किती कॅरेट निघला आतापर्यंत?
आतापर्यंत अडीचशे कॅरेट.
अडीचशे. आणखी अडीचशे निघल, जास्त निघल.
जादा निघाल.
किती लावेल?
तीस गुंठे.
आणखी का प्लॉट एखादा?
नाही नाही, आता नाही.
चालेल, ठीक, धन्यवाद.
देऊ का?
कुठून आले दादा?
आम्ही अंधारी,
अंधारी. किती लांब इथून?
पंचावन्न किलोमीटर.